आर्थिक नुकसानीची पातळी आहे ती पाहिली जायची. मी जर माझ्या शेतामध्ये काही लावलं असेल तर मी माझ्या शेतामध्ये फिरायचो, साधारणतः मला कळायचं की किती कीड माझ्या शेतात, म्हणजे आपण जर झाडं जर पाहिली तर झाडांवर साधारणतः किती टक्क्यामध्ये कीड आहे हे आपल्याला कळायचं. जर ही कीड पाच टक्क्यापर्यंत आलेली असेल तर आपण असं समजून घ्यायचं की आता आपल्याकडे जी मित्रकीड आहे आपली, ती मित्रकीड याला संपवायला कारणीभूत आहे. आपल्याला वेगळं त्याच्यावर काही मारणं गरजेचं नाही, वेगळं पेस्टिसाइड मारायची गरज नाही. त्याला इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लिमिट असं म्हणतात. म्हणजे मित्रकीड आणि शत्रुकीड याची संख्या साधारणतः आपल्या शेतामध्ये किती आहे, आपल्या पिकांमध्ये किती आहे, आणि हे गुणोत्तर जर मित्रकिडींच्या पेक्षा शत्रुकीड जर वाढली तर याला आर्थिक नुकसानीची पातळी मानतात आणि मग आपला हस्तक्षेप त्याच्यामध्ये गरजेचा असतो. त्यावेळेसच मानवी हस्तक्षेप आपण त्याच्यामध्ये करायचा असतो. त्याच्या आधी आपला मानवी हस्तक्षेप गरजेचा नसतो. जर आपल्याला उघड्या डोळ्यांनी त्याचा अनालिसिस करता आलं नाही तर आपल्याकडे फेरोमेन ट्रॅप्स आहे. फेरोमेन ट्रॅप्स मध्ये साधारणतः आपल्याकडे किती किडे त्या एका एक दोन रात्रीतून गोळा होतात, त्याच्यासाठी आपल्याला जर मित्रकिडीचं संगोपन करायचं असेल तर मित्रकिडींची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. मित्रकिडी नेमकी कुठल्या वनस्पतींवर येतात त्याचा अभ्यास आपण केला पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की आपलं जे मित्रकीड आहे हे मित्रकीड बऱ्याचशा वेळा बांधांचं जे गवत आहे किंवा बांधांची जी झाडी आहेत त्याच्यावर राहतात. आपण ह्या सगळ्या धामधुमीमध्ये आपले बांधच जाळायला सुरुवात करतो आणि त्याच्यामध्ये आपली मोठ्या प्रमाणात मित्रकीड मरते, हे सुद्धा आपण लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे.